श्री हरतालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? त्यात श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या प पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांत विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्व व्रतात सर्वश्रेष्ठ हे तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत दरवर्षीच भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांनी अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात नारद मुनी तिथे आले. त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुमची कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे. हिमालयाला खूप आनंद झाला. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. तू रागावलीस. महादेवा वाचून दुसरा पती करणारच नाही हा तुझा निश्चय तू सखीला सांगितलास आणि दोघी अरण्यात आलात. नदीकाठी गुहेत राहून तू उपवास केलेस. तिथं पार्वतीसह माझं लिंग स्थापन केलंस. त्याची मनोभावे पूजा केलीस. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानंच इथलं माझं हसन हललं. नंतर मी तेथे आलो, तुला दर्शन दिलं व वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे एवढीच इच्छा आहे. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. वडिलांना तू सर्व हकीकत सांगितलीस. तेव्हा काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरतालिका व्रताचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब, फुले लावावेत, माळा वगैरे लावून ते स्थळ सुशोभित करावं. रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे पूजा करून मनोभावे पूजा करावी. नंतर ही कहाणी वाचावी किंवा ऐकावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणीसुद्धा पापापासून मुक्त होतो. त्याचबरोबर सात जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रीचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी स्त्रिया काही खात नाहीत. कहाणी केल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी, गायीचे गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. त्याचबरोबर भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि ही कथा हरतालिका कथा व्रतकथा तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत अवश्य शेअर करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम पार्वतीपते नमो नमः किंवा हर हर महादेव कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.